कमी होत्या, पण आमच्या जे आमचे जे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहे ना, त्यांनी ज्या ज्या वस्तू दिल्या होत्या ना, त्या त्या आम्ही ना आठवणीने सगळ्या घेऊन आलेलो आहोत, जेणेकरून तुमचं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे दुपारचे एक आणि जेवण वगैरे ऑलरेडी झालेलं आहे, घरातलं काम आवरून झालेलं आहे. तर मग मी आहे ना ब्लॉग आज उशिरा स्टार्ट करते, म्हणजे एक वाजलेला आहे आता त्यामुळे. आणि माझं आवरून झालेलं आहे, सकाळी देवपूजा पण सकाळीच झाली होती. तर आज मला परिबेलाचं कपाट आवरायचं आहे छान, आणि मी कशा पद्धतीने परिबेलाचं कपाट आवरते, त्यांचा रूम क्लीन करते, हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. भारतात जायचं होतं त्या त्या अगोदर मी भरपूर आहे ना घरातली क्लिनिंग केली होती, तुम्हाला मी दाखवलं होतं ब्लॉगमध्ये. पण मुलांचा रूम असतो, खेळत असतात, त्यामुळे काय होतं पसारा करतात ते. आणि कपाटामध्ये ना कपडे ठेवलेले असतात व्यवस्थित, पण ते एक जरी कपडा घ्यायला गेले ना तर मग ते सगळे विस्कटून टाकतात. आणि लहान मुलं आहे, नॉर्मल आहे का, त्यांचा त्यांचा रूम आहे ना थोडा मेसी असतो, कपाट थोडंसं मेसी असतं, आपण किती पण आवरलं तरी. पण आज मला परिबेलाचा छान कपाट आवरायचा आहे, रूम क्लीन करायचा आहे, तर हे सगळं मी तुम्हाला दाखवणार. आणि परिबेलाचे मी व्यवस्थित सगळे कपडे कसे ठेवते हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. आणि जेव्हा मला सकाळी ना कपडे घ्यायचे असतात ना स्कूलमध्ये, जेव्हा रेडी करते मी त्यांना, तर मला सगळे कपडे इझिली सापडतात. तर हे कसं हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. चला तर आता मी परी आणि बेलाच्या रूममध्ये आले आहे आणि मला सर्वात अगोदर आहे ना कपाट आवरायचं आहे. तर मी अगोदर आहे ना ही परी हा हा जो कप्पा आहे ना पुन्हा हा परीचा आहे, आणि हा जो मधला आहे ना हा परी आणि बेलाचा दोघांचा आहे. यामध्ये ना नवीन जे फ्रॉक्स असतात, नवीन जे कपडे असतात, जे ट्रेडिशनल कपडे असतात, तर या कप या दोघां कप्प्यांमध्ये ठेवते. आणि त्या साईडचा जो कप्पा आहे तो बेलाचा आहे. तर आता एक एक करून आवरणार, एकटी सगळे कपडे काढले तर कसं होतं, सगळं मिक्स होतात आणि मग ठेवायला खरंच आहे ना खूप आपल्याला डिफिकल्ट होत असतं. त्यामुळे काय करणार आहे, हा प पहिला जो कप्पा आहे परीचा हा मी आवरून घेणार आणि नंतर मग हा आणि हा मग अगोदर मी काय करणार, हे जेवढे कपडे आहे ना हे सगळे बाहेर काढणार आणि अगोदर आहे ना सगळं क्लीन.
झालेले आहे. इथे पूर्ण टी शर्ट्स आहे, लेगिन्स आहे, यामध्ये परीचे ना नाईट ड्रेसेस आहे, या काही विंटर पॅन्ट्स आहे आणि इथे जीन्स आहे आणि तिचे ट्रे ट्रॅकसूट आहे ते सुद्धा आहे. इथे काय स्वेटर आहे, स्वेटशर्ट आहे आणि इथे तिचे समर फ्रॉक्स आहे. तर हे सगळं मी आता घडी करून ठेवणार आहे आणि मी कशा पद्धतीने सेट करते हे तुम्हाला दाखवणार, कारण की आता थंडी संपलेली आहे पूर्ण. तर मग जे पण आता गरम कपडे आहे ना ते थोडे मी वरच्या साईडला ठेवणार. चला तुम्हाला दाखवते. तर हे परीचे ना विंटर पॅन्ट्स आहे आणि आता थंडी कमी झालेली आहे, आता उन्हाळा स्टार्ट होणार, त्यामुळे ना हे जास्त पॅन्ट्स तिला घालता येणार नाही, म्हणजे घालणार नाही ते आता. तर तशा प्लॅनिंगनुसार आहे ना मी परीचं आणि बेलाचं कपाट सेट करत असते. तर ह्या ज्या पॅन्टी आहे ना ती घालत नाही ना, त्या मी ना आता वरच्या साईडला ठेवणार. आणि त्याच जागी जर विंटर असतं ना तर मग सगळे समरचे जे ड्रेसेस असतात ना तर ते मी वरती ठेवते आणि मग विंटरचे जे कपडे असतात ते खाली ठेवते, कारण की थंडीमध्ये ना ते आपल्याला इझिली घेता आले पाहिजे आणि वेअर करायचे असतात डेली, त्यामुळे. पण आता समर चालू आहे म्हणून सगळे विंटरचे कपडे वरच्या साईडला आणि समरचे ड्रेसेस खालच्या साईडला असं असतं. आता इथे मी जेवढ्या पॅन्ट्स आहे ना विंटरच्या हे ठेवलेले आहे आणि इथे आता जे ट्रॅकसूट वगैरे आहे ना, स्वेटशर्ट शर्ट आहे ते मी इथे ठेवणार आणि हे सगळे स्वेटर आणि स्वेटशर्ट आहे व्यवस्थित ठेवले. तर वरच्या साईडला सगळं ठेवलेलं आहे, तुम्ही बघा. आता हे जे परीच्या जीन्स आहे त्या मी खाली ठेवणार. आता इथे मी जीन्स ठेवणार, तिचे जे फ्रॉक्स आहे ते ठेवणार आणि त्याखाली मग जे रोजचे वापरायचे कपडे असतात ना ते ठेवणार. आणि हे जेवढे पण टी शर्ट्स आहे हे स्कूलला जाण्यास जाण्याचे आहेत तर ते मी आता इथे ठेवणार. आणि टी शर्ट्स तर तुम्हाला दाखवले आणि या लेगिन्स आहेत ती ज्या स्कूलमध्ये घालून जाते त्या मी या जीन्सच्या वरतीच ठेवणार, म्हणजे लगेच जीन्स पण घेता येणार, लेगिन्स पण घेता येणार आणि हे स्कूलचे जाणारे टी शर्ट्स पण घेता येणार. आणि हा जो सेक्शन आहे ना इथे मी परीचे वापरायचे कपडे ठेवते, तिचे टी शर्ट्स फ्रॉक्स जे आहे ते इथे ठेवणार मी.
आणि हे सगळ्यात खालचं जे ड्रॉवर आहे ना यामध्ये मी परीचे ना नाईट ड्रेसेस ठेवते आणि हे जे थंडीसाठी थर्मल जे घालते ना ते पण मी इथे ठेवणार. आणि त्याचबरोबर इथे जे जे जिमचे जे कपडे असतात ना ते पण इथे ठेवते मी. आता ती घेऊन गेलेली आहे सोबत. आणि तिचे दोन जे जोडी आहे जिमचे कपड्यांची तर ते एक वॉश करायला ठेवलेलं आहे आणि एक परी आज घेऊन गेलेली आहे, तर ते कपडे मी इथे ठेवते. म्हणजे इथे थर्मल जिमचे कपडे आणि तिचे नाईट ड्रेसेस याचं वेगळं सेक्शन आहे. आता हे जे सेक्शन आहे ना यामध्ये तिच्या छोट्या पॅन्टी आणि सॉक्स ठेवते मी. एका साईडला पॅन्टी ठेवणार, एका साईडला सॉक्स ठेवणार आणि सॉक्स मी कशा पद्धतीने ठेवते हे सुद्धा दाखवेन मी तुम्हाला. आणि मुलांना कसं सॉक्स भरपूर लागतात, सॉक्स पॅन्टी लागतात. हे बघा अशा पद्धतीने अरेंज केली इथं पॅन्टी आणि इथे हे सॉक्स. आता हे पूर्ण आवरून झालेलं आहे, परीचं हे पूर्ण सेक्शन आवरून झालेलं आहे. आता हे जे मधलं सेक्शन आहे ना तुम्हाला दाखवते, तर यामध्ये बघा हे पूर्ण असे फ्रॉक्स आहे परीबेलाचे आणि इथे सुद्धा काही फ्रॉक्स आहे. हे मला व्यवस्थित ठेवायचं होतं तर हे सगळं मी काढणार, व्यवस्थित आवरणार आणि मग तुम्हाला दाखवणार. आणि या दोघींचं फक्त कपाट आवरायला मला दोन तास लागले आणि पूर्ण एक पिशवीभर आहे ना बाजूला कपडे काढून ठेवलेले आहे. म्हणजे जे बेलाचे छोटे झालेले कपडे आहेत ते आणि परीचे छोटे झालेले कपडे आहेत ते. आणि हे जे कपडे आहेत ना इथे जे गरजू लोक असतील ना तर त्यांना मी देणार. सगळे चांगले कपडे पण कसं उंचीला कमी होतात मग ते वापरता येत नाहीत, तसे कपडे आहेत ते. आणि सगळे वॉश केलेले होते ऑलरेडी मी आणि ते एका मोठ्या बॅगमध्ये भरून ठेवलेले आहे, तुम्हाला मी दाखवणार. आता क्लिनिंग टाईम आहे, पटापट ना हे सगळं मी ना क्लीन करून घेणार आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर पूर्ण क्लिनिंग झालेले आहे, म्हणजे स्प्रे मारून हे सगळं क्लीन करून घेतलं, तुम्हाला ते दाखवलंच मी. आणि मुलांचा रूम आहे तर इथे तिथे कलर्स करत असतात, मग इथे तिथे डाग लावत असतात, तर त्यामुळे नाही ना थोडंसं क्लीन जास्त करावं लागलं मला. आणि हे मॉपने पुसते आणि मॉपने पंधरा दिवसात ना एकदा आहे ना मी हे मॉपने पुसत असते, कारण की रॉबोट आहे तर मग ते क्लीन पण होतं आणि मग ते फ्लोअर पण क्लीन होतो. मग पंधरा पंधरा तर फ्लोअर क्लीन करून झालेले आहे, कार्पेट्स पण टाकलेले आहेत आणि ते तुम्हाला मी नंतर पूर्ण दाखवणार. अगोदर मी कसं अरेंजमेंट केलेलं आहे परिबेलाचं हे तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला मी अगोदर दाखवलं, हे वरती ना गरम कपडे ठेवलेले आहे, त्यानंतर इथे लेगिन्स आणि जीन्स आहे, इथे टी शर्ट्स आहे, स्कूलचे कपडे आणि हे जे घरात वापरण्याचे जे कपडे आहेत ते आहे. आणि इथे काही सॉक्स वगैरे आणि इथे पॅन्टीज छोट्या.
आणि हे खालच्या साईडला नाईट ड्रेसेस आणि आणि ते सगळे फ्रॉक्स दोघींचे मिक्स आहे. हे काही नवीन कपडे, हे बेलाचे, परीचे, इथे पण दोघांचे जे ट्रेडिशनल कपडे आहेत ते, आणि हे याच्यामध्ये पण नवीन कपडे. आणि या साईडला जे आहे इथे पण बेलाच्या वरती गरम कपडे ठेवलेले आहे. हे स्कूलचे कपडे आहे, इथे जीन्स लेगिन्स सगळं मिक्स आहे. आणि इथे पण जे घरात घालण्याचे कपडे आहेत ते इथे ठेवले. आणि इथे पण परीचं बेलाचं तसंच केलेलं आहे. इथे सॉक्समध्ये सॉक्स टाकलेला आहे जेणेकरून लवकर भेटणार. आणि इथे छोट्या छोट्या पॅन्टीज आहे. आणि हे आहे इथे पण तिचे नाईट ड्रेसेस आहे, छोटंसं ब्लँकेट आहे, परत तिचे स्विमिंग कॉस्ट्यूम आहे, परत जॅकेट आहे, हे सगळं आहे. आणि बघा हे क्लीन केल्यामुळे एकदम छान दिसतात, एकदम व्हाईट व्हाईट दिसते. इवन हे पण पूर्ण आहे ना स्प्रे मारून क्लीन केलं एकदम मस्त वाटतंय. तर हा आमच्या परी प्रिन्सेसचा बेड आहे. पिंक कलर आवडतो म्हणून हे सगळे तिचं ते कवर वगैरे पिंक कलरचं आहे. इवन हे ब्लँकेट पण पिंक कलरचं आहे. आणि हे जे खालचं कार्पेट आहे हे पण पिंक कलरचं आहे. तर असं मी पूर्ण आवरलेलं आहे परी बेलाचा रूम. हे बघा एकदम स्वच्छ आणि एकदम मस्त वाटतंय. आता खाली जाऊया, चहा ठेवते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. ठेवणार. आणि आता वाजलेले आहे बरोबर चार आणि मला असं वाटतं मी दीड वाजता गेले होते आणि मला पूर्ण आवरायला अडीच तास लागले. बरोबर चार वाजले, चार वाजून पाच मिनटं झालेले आहे. आणि आता मी चहा ठेवणार, तुम्हाला ते सांगितलंच. तर मनूची पण मीटिंग चालू आहे, ते येतील तोपर्यंत म्हटलं चहा पण होऊन जाणार. आणि आज आहे ना मी परत हे ड्रॉवर्स आहे ना हॉलमधले, तर यामधलं जे सामान होतं ना ते पण मी व्यवस्थित त्यांना भरून ठेवलं, व्यवस्थित सगळं आवरलं. आणि किती पण आवरलं ना तरी कमीच पडतो, काही ना काही काही ना काही आवरायचंच राहतं. मला असं वाटतं मी एवढं आवरते, आवरतच बसते घरातलं, तरी पण इतका पसार होतो का माहीत नाही, का बरं होतं मला खरंच समजत नाही. आणि मला असं वाटतं सगळ्यांच्याच बाबतीत असं होत असेल. तर चला, तर आम्ही काही दिवसांपूर्वी म्हणजे आम्ही मार्चमध्ये भारतात गेलो होतो आणि चार ठिकाणी आम्ही मीट अँड ग्रीट ठेवली होती. तर पुण्यामध्ये पण मीट अँड ग्रीट होती. तर पाऊस होता एवढा तरी पण आहे ना भरपूर लोकं आली होती भेटायला, भरपूर जणांनी कौतुक केलं, खूप प्रेम दिलं आणि खूप छान वाटलं आम्हाला सुद्धा भेटून. तर आपली यूट्यूब फॅमिली मेंबरच आहे, तर तिने ना खूप छान मला असं आहे ना गिफ्ट दिलं होतं. तर आहे ना त्याच्यासाठी तिने ना तीन ते चार दिवस लावले होते. आणि ती मला म्हटली, ताई तू जाताना आहे ना युरोपला हे ही वस्तू तू घेऊन जा आणि तुझ्या घरी लाव. तर तिने एवढी प्रेमाने आहे ना करून आणलेली ती वस्तू, आणि मी इथे युरोपमध्ये घेऊन येणार नाही असं होऊच शकत नाही, कारण की आमचं ओव्हरवेट याच्यासाठीच झालं होतं. आमच्या थोड्या वस्तू कमी होत्या, पण आमच्या जे आमचे जे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहे ना त्यांनी ज्या ज्या वस्तू दिल्या होत्या ना त्या त्या आम्ही ना आठवणीने सगळ्या घेऊन आलेलो आहोत. तुमचं एवढं प्रेम होतं त्यामागे, तर मला कोणतीच वस्तू अशी सोडून द्यावीशी वाटली नाही, म्हणून सगळ्या घेऊन आली मी. आणि प्रणिताने सुंदर अशी माझी पेंटिंग बनवलेली आहे, बघा.
आणि ही मीट अँड ग्रीटला तिने दिली होती. तर thank you Pranita, तू चार दिवस लावले ही पेंटिंग करायला. आणि प्रणिता छत्रपती संभाजीनगर इथे राहते आणि तिथून मग ती पुण्याला आली होती स्पेशल मीट अँड ग्रीट करण्यासाठी. आणि तिचेच पप्पा, तिचे वडील आहे पोलीसमध्ये. तर काकांनी पण त्या दिवशी ना खूप हेल्प केली आम्हाला, कारण की खूप गर्दी होती. तर एवढा प्रवास करून आणि अशी सुंदर पेंटिंग तिने करून आणलेली आहे माझी. आणि तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि एकदम छान आम्ही पॅक करून आणली एकदम काळजीपूर्वक. आणि मी आता ही पेंटिंग कुठे लावणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. आता घर आम्ही पूर्ण बघितलं तर ही पेंटिंग आहे ना सगळ्यांना दिसली पण पाहिजे आणि एकदम समोर असली पण पाहिजे, म्हणून आम्ही विचार केला का ही जी पेंटिंग आहे ना आम्ही ना हॉलमध्ये लावणार आहोत. तर हॉलमध्ये इथं ऑलरेडी ना वेगवेगळ्या फ्रेम्स आहे. माझं यूट्यूब चॅनलचं इथे बटन आहे आणि त्याचबरोबर त्या साईडला सुद्धा एक फ्रेम आहे. तर मग या साईडला आहे ना जागा मोकळी आहे, तर मी विचार केला तर हिला हॉलमध्येच लावते मी. आणि प्रणिता, मी ही फ्रेम आणलेली आहे आणि मी इथे लावते. आता बघूया आपण इथे कशी दिसते. इथे लावण्याचा विचार आहे. अशी
हम्म, छान वाटतंय.
छान वाटते ना?
अं, म्हणजे इकडे बटन आणि तिकडे युट्यूबचा तो फोटो असा छान वाटेल.
हा छान वाटते ना? हो, तर इथे लावणार आहे मी.
ठीक आहे, आपण आता मेजरमेंट्स वगैरे घेऊ आणि मग ड्रिल करू.
हो
ड्रिल मशीन वगैरे पण आणून ठेवलं मी.
हो, आणून ठेवलेले आहे मनोजने.
तर
चल,
ते पण चांगलं नाही.
तर मनोज चेक करताय. ते समोर फ्रेम्स लावले ना तर त्याच्या एकदम परफेक्ट या साईडला असे ना लावले पाहिजे आणि तेव्हा चांगलं दिसणार ना, वर खाली चांगलं ते दिसणार. तर मनोजने मेजरमेंट्स घेतलेले आहेत.
अं, तर हे दोन होल्स तिथे आहेत, इथे एक आणि ते एक मार्किंग केलं आहे. आता ड्रिल करूया आपण.
चालेल. तर आता मनोज पेंटिंग लावत आहे. ते बघा या ठिकाणी लावलेले आहे मी ही पेंटिंग आणि जवळून दाखवते तुम्हाला. तर पेंटिंग इथे लावलेली आहे, एकदम छान दिसते. आणि हा जो फोटो आहे ना, मला असं वाटतं मी ना इंस्टाग्रामवर अपलोड केला होता किंवा कम्युनिटी पोस्टवर मी पोस्ट केला होता. तिथून हा फोटो घेऊन मग अशी ही ऑइल पेंटिंग केलेली आहे. तर हे बघा असं आहे. <laughs> तर वेळ झालेली आहे स्वयंपाकाची आणि आता मी बनवत आहे चमचमीत अशी पावभाजी. आणि खूप दिवस झाले मला ना खाय खायची इच्छा होती आणि खूप दिवस झाले बनवलं पण नव्हतं आणि असं तिखट खावंसं वाटत होतं, तर मी विचार केला पावभाजी बनवते. आणि आता मी बनवत आहे स्मोकी फ्लेवरची पावभाजी आणि ती पण तुपातली, एकदम हेल्दी आहे. आणि प्रत्येकाची पद्धत वेगळी असते बनवण्याची, माझी वेगळी आहे. तर ऑलरेडी मी याच्यामध्ये फ्लावर, बटाटा, गाजर, शिमला मिरची, मटार आणि बीट हे सगळं टाकून ना शिजवून घेतली होती सगळ्या भाज्या आणि मस्त ना त्याला मिक्स करून अशी प्युरी बनवून घेतलेली आहे. आणि लसूण आल्याची पेस्ट सुद्धा बनवून घेतलेली आहे.
आणि कोणी कोणी ना टोमॅटो आणि कांद्याची प्युरी करतात पावभाजी बनवताना, पण मी बनवत नाही कारण की मला ती टेस्ट आवडत नाही. तर इथे मी बारीक मोठा साईजचा आहे ना कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर, थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे, याच्यामध्ये टाकलेली आहे शिजताना तरी सुद्धा घेतलेली आहे. आणि इथे कढीपत्ता. आता तुपाची बनवणार आहोत तर ऑलरेडी मी याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. आणि आता जिरे टाकते मी. आणि नॉर्मली जसे बनवतो आपण तशीच कांदा टाकायचा, लसूण आलं ना पेस्ट आहे ना ती छान परतवायची, ती परतून झाल्याच्या नंतर मग टोमॅटो टाकायचे आणि मग तेच आपले सगळे मसाले आणि मग हे जे प्युरी आहे ना ते टाकायची. आणि यामध्ये मग पावभाजी मसाला, परत आपला लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला टाकते मी. आणि त्यानंतर मग सगळं झाल्याच्या नंतर भरपूर कोथिंबीर आणि हा कोळसा घेतलेला आहे मी, हे बघा हा कोळसा छान गरम करायचा आणि जसा स्मोक देतो ना आपण तसा स्मोक द्यायचा. आणि असं वेगवेगळे ट्राय केलं पाहिजे, तुम्हाला माहिती आहे मी वेगवेगळे ट्राय करत असते. तर चला, तर मिक्स करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला पावभाजी मसाला टाकायचा आहे आणि गरम मसाला आणि थोडा गरम मसाला आणि छान मिक्स करून घेऊ. आणि थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊ आपण आणि छान मिक्स करूया. तर भाजीची थिकनेस मी अशी मीडियम ठेवलेली आहे, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही. आता चार ते पाच मिनिटं परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे, शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला स्मोक द्यायचं आहे. तर भाजी होत आहे, तर इथे आपण पाव गरम करून घेऊ. आणि घरात बनवलेलं तूप आहे आणि यावेळेस आहे ना असे पाव मिळालेले आहे. त्याच्या आतमधला जो पांढरा भाग आहे ना तो काढून घेतला मी, नाहीतर खूप हेवी होऊन जातो. आणि हा पाव एक जरी खाल्ला ना तरी पण पोट भरतं, एवढा हेवी पाव आहे हा. तर चार ते पाच मिनिटं झालेले आहे आणि भाजी छान शिजलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, यामध्ये ना वाटी ठेवायची आहे. हा जो कोळसा आहे ना छान गरम झालेला आहे बघा, यामध्ये ठेवणार आणि तूप टाकणार आणि पटकन झाकण ठेवून देणार. याला फक्त दोन ते तीन मिनिटं ठेवायचं आहे आणि झाली आपली स्मोकी पावभाजी, ती पण तुपातली. तर पावभाजी रेडी आहे. वरतून छान कोथिंबीर टाकलेली आहे मी आणि कलर पण छान आलेला आहे. आणि इथे पाव मी छान फ्राय केलेले आहे. आता एवढेच केलेले आहे कारण की तुम्हाला सांगितलं हे पाव असे दिसतात पण हलके पाव नसतात. आपल्या इथे कसं एकदम हलके पाव असतात ते आणि जास्त हेवी वाटत नाही. पण हे पाव आहे ना जाड असतात, पण म्हणून त्याचा आतला जो व्हाईट भाग आहे ना तो काढून घेतला. दोन जरी खाल्ले ना तरी पोट भरतं. इथे मी कांदा, कोथिंबीर, लिंबू ऑलरेडी कट केलेले आहे. आणि जर लागलेच आम्हाला पाव तर मग अजून पाव आहे, अजून मी छान तुपात फ्राय करणार. आता मनोजला छान सर्व करते मी. आणि आज आपल्याला मनोज स्पेशल रिव्ह्यू देणार आहे, कारण की आता मनोजचे ना रिव्ह्यू देणं होत नाही जास्त ना.
हो.
छान आता कांदा कट केलेला आणि मस्त यावर लिंबू. आहा हा, एकदम मस्त. खूप दिवसानंतर आपण पावभाजी खातोय ना. आणि इथे आहे पाव.
हो.
चला ट्राय करा. आणि आता परीला पण वाढते मी. ओके.
ओके, मग स्टार्ट करायचं.
हम्म.
पाव तर छान दिसतं एकदम मस्त.
मी मला असं वाटतं मी ना असं अम, त्याच्यावरती टाकायचं भाजी, मग असं का- असं
नाही बा, पडून जाईल ते.
हम्म. हम्म. सो स्मोकी फ्लेवर खूप छान वाटतो.
हा ना.
आपण पहिल्यांदा खाल्ली ना ही भाजी स्मोकी,
हो, म्हटलं स्मोकी फ्लेवरची बनवूया म्हटलं नाही का.
खूप मस्त.
तर म्हटलं हां,
आणि मला असं वाटतं आपण आता ह्यावेळी इंडियाला गेलो तर एकदाच पावभाजी ट्राय केली होती.
एकदाच खाल्ली होती. आणि आपण कसं स्मोकी फ्लेवरची मिसळ आहे तर म्हटलं पावभाजी ट्राय करूया नाही का.
हो, खूप मस्त.
आवडली? म्हणजे ती नॉर्मल बनवते ती चांगली का ही स्मोकी फ्लेवरची?
हम्म. दोन्ही छान आहे ॲक्च्युली, पण ही थोडी वेगळी आहे.
हा ना.
म्हणजे कधी ही कधी ती असं आपण ट्राय करू शकतो. असं नाही का हीच नेहमी केली पाहिजे किंवा तीच नेहमी केली पाहिजे, आपण वेगवेगळं करू शकतो. जसं पनीरची भाजी आपण कधी साधी पण करतो, कधी स्मोकी फ्लेवरची पण करतो.
हम्म. हो, आणि टेस्टला कशी आहे?
एकदम मस्त, एकदम छान झाली. अजिबात तिखट वगैरे नाही आहे, छान फ्लेवर येतो.
हां. परी तुला आवडली? कसं झालं?
खूपच जमी झालं. मग मी मम्माचा फूड असं केलं.
हां. <laughs> ठीक आहे. तर आमचं जेवण झालेलं आहे आणि पावभाजी इतकी मस्त झाली होती ना, तुम्ही सुद्धा ट्राय करा. आणि आज परिबेलाचा आहे ना रूम छान क्लीन केला, परत छान कपाटं त्यांची आवरली. आणि त्याचबरोबर मग मला जी फ्रेम गिफ्ट दिली होती तर ती पण मी घरात लावलेली आहे छान. आणि पावभाजी बनवली, खूप दिवसापासून पावभाजी खायची होती. आणि आजचा दिवस आहे ना पूर्ण कामात गेला, मला अजिबात असा निवांत वेळ मिळाला नाही. म्हणून आत्ता आहे ना सगळ्यांना आहे ना मी रिप्लाय देते सगळ्यांना बसल्या बसल्या. आणि नॉर्मली मी आपल्या इकडचे साडेबारा एक वाजता ना तेव्हा मी रिप्लाय देत असते, कारण की इथे वाजलेले असतात रात्रीचे नऊ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. <laughs> व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye Bye.
bye.
<laughs>